राजकारणाची सध्याची दिशा चांगली नाही. ज्या घडामोडी सुरू आहेत त्यांचा निर्णय आता मतदारांच्याच हातात आहे, असं प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. सध्या इतक्या खालच्या थराला जाऊन राजकारण केले जात आहे की त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठीही आपली पातळी कमी करावी असे वाटत नाही, असे ते म्हणाले. समाजात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला पुणे नवरात्र महोत्सवात देण्यात येणाऱ्या महर्षी पुरस्कार प्रदान समारंभात ते बोलत होते. यंदा महर्षी पुरस्काराने थोरात यांना गौरवण्यात आले. पुणे नवरात्र महोत्सवात पाच ऑक्टोबर रोजी श्री गणेश कला क्रीडा मंच येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. माजी आमदार व ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत उल्हास पवार यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण झाले. ज्येष्ठ वात्रटिकाकार व कवी रामदास फुटाणे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी, रमेश बागवे आणि सिने अभिनेते सुनील बर्वे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. देवीच्या मूर्तीचे सन्मानचिन्ह, मानपत्र, पुणेरी पगडी, शाल, पुष्पहार व श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. थोरात म्हणाले, राजकारण समाजकारणाची पार्श्वभूमी घरातच होती. पुण्यात शिकलो, वकील झालो. पुण्याने आता आत्मविश्वास आणि संधी दिली. माझ्या कारकिर्दीत पुण्याचे मोठे योगदान आहे. महर्षी पुरस्काराने ज्यांना गौरवण्यात आले आहे त्या महान व्यक्तींच्या यादीत माझे नाव पाहून मला आश्चर्य वाटले, असेही थोरात म्हणाले. उल्हास पवार यांनी बाळासाहेब थोरात यांनी घराण्याचा वारसा सर्वार्थाने जपत पुढे नेल्याचे सांगितले. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कृषी, सहकार अशा अनेक क्षेत्रात बाळासाहेबांनी आदर्श निर्माण केले आहेत. विधानसभेवर सलग आठ वेळा निवडून जाणे हा विक्रम त्यांच्या नावावर आहे, असेही ते म्हणाले. अध्यक्षीय समारोप करताना रामदास फुटाणे म्हणाले, बाळासाहेब थोरात यांच्या व्यक्तिमत्वात सुसंस्कृतपणा आणि विनम्रता यांचा दुर्मिळ संगम आहे. आबा बागुल यांनी योग्य वेळी अतिशय योग्य व्यक्तीला महर्षी पुरस्कार प्रदान केला आहे. पुणे नवरात्र महोत्सवाचे आयोजक अध्यक्ष आबा बागुल यांनी प्रास्ताविकात महर्षी पुरस्कारामागील भूमिका स्पष्ट केली.
किशोरी आमोणकर, पंडित हृदयनाथजी मंगेशकर, कुमार सप्तर्षी, डॉक्टर मोहन धारियाजी, उल्हासदादा, डॉक्टर अनिल अवचट या सगळ्या विभूतींना हा पुरस्कार तुम्ही दिलाय. त्या यादीत माझं नाव घातलं याच्याकरता मी आभार मानतो. ज्यावेळेस <laughs> त्यांनी मला सांगितलं महर्षी पुरस्कार द्यायचं असं आहे, थोडासा धक्का बसला मला. एकदम महर्षी कशा करता, म्हणलं ऋषी व्हावं लागतो मग महर्षी व्हावं लागतं. परंतु एकदा मित्रांनी ठरवलं तर कोणालाही ते महर्षी करू शकतात, आम्हालाही महर्षी करून टाकलं. तुमचे खूप आभार या निमित्तानं मी मानतोय आबा की फक्त मी एक म्हटलं की आता पुरस्कार कोणाच्या हस्ते, नाव तर महर्षी आहे आणि पुरस्कार कोणाच्या हस्ते देणार तुम्ही, मला थोडी काळजी वाटली होती. मला माहीत नव्हतं कोणाच्या हस्ते. मीच निरोप दिला का काही नाही, उल्हासदादा असले त्यांच्या हस्ते मिळाला तरी आनंद आहे मला, कारण ते तशा अर्थानं आता जे काही व्यक्तिमत्व महाराष्ट्रातले आहे की ज्यांना विचारवंत म्हणून पाहावं लागतं, इतिहासाचं भाष्य करणारे अशा प्रकारचे वैचारिक तत्त्वज्ञ असे असलेलं आजचं एक प्रामुख्यानं जे काही चार दोन व्यक्तिमत्व राहिले असतील आज तरी, कोण नवीन तयार झाले तर आनंद आहे, पण सर्वात ज्येष्ठ हे उल्हासदादा आहे आणि म्हणून त्यांच्या हस्ते हा पुरस्कार घेण्यामध्ये सुद्धा मला खूप आनंद निश्चितपणे वाटलेला आहे. आता एक मी म्हणेल की आता सहा, माझं आठ वेळा खरं आहे, तुम्ही सांगितलं, चारदा सांगितलं गेलं, तुमचं सहा वेळा सांगितलं. आता नगरसेवकाचं रेकॉर्ड मोडा असं म्हणणं काय मला योग्य वाटत नाही. आम्ही प्रयत्न करतोय का तुम्हाला संधी मिळावी असा प्रयत्न आहे. काँग्रेसमध्ये भक्कम काही बोलता येत नसतं, पण तो प्रयत्न मात्र वाटतं की आपला मित्र काहीतरी आता संधी मिळाली पाहिजे. मला तुम्ही पण एक हिंट दिली का काय हे कळलं नाही, खेडचं काहीतरी सांगितलं, काळजी घ्या, म्हणजे सर्वे टाकायचा का काय तिकडं? नाही, काही गमतीनं बोलतोय मी, तुम्ही काय एकदम हे करू नका, आम्ही पर्वती करताच प्रयत्न करतोय. पण अडचणी भरपूर आहेत आमच्या पुढं, हेही खरं आहे, त्या सोडवी सोडवीत शेवटी कोणत्या ही ज्या गोष्टी असतात राजकारणाचे टप्पे याच्यामध्ये केवळ जागा सुटू शकल्या नाही म्हणून आबा तुम्ही नगरसेवक राहिले हे मला कळतं, नाही तर महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुद्धा तुम्ही झाले असते, नगरविकास मंत्री झाले असते. नगरविकास मंत्री सुद्धा म्हटलो, सांस्कृतिक कार्यावर सोडलं नाही फक्त.